ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरज शहर पोलिसांची कारवाई, मोटरसायकल चोरीचे तीन गुन्हे उघड, सराईत चोरटा अटकेत. मिरज शहरात मागील काही दिवसापासून मोटरसायकल चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण होतं. या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी विशेष मोहीम राबवण्याचे आदेश दिले होते. या आदेशानुसार मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पथक कामाला लागले.
दोन ते चार दिवसापूर्वी वेताळबा नगर येथे घडलेल्या मोटरसायकल चोरीच्या प्रकरणाचा तपास करत असताना सीसीटीव्ही फुटेज आणि गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी शास्त्री चौक ते घाट रोड परिसरात सापळा रचून एक संशयित युवक ताब्यात घेतला. सुनील मारुती धुमाळ, वय वर्ष एकोणीस, राहणार वानरी कॉर्नर, झोपडपट्टी, म्हैसाळ रोड, मिरज असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. त्याच्याकडून तीन चोरीच्या मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. यापैकी दोन मोटरसायकली मिरज शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून आणि एक मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीमधून चोरीला गेल्याचं निष्पन्न झालं आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू असून आरोपींकडून आणखीन गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.
शहर पोलीस ठाणे तसेच सांगली जिल्ह्यामध्ये मोटर वाहन चोरी याच्यावर प्रतिबंध करण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे सर तसेच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा सर यांच्या सूचनेप्रमाणे मिरज शहर पोलीस ठाण्याच्या अंतर्गत दाखल मोटर वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत अ, पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण पथक ए पी I Annaso Gadekar आणि त्यांचं पथक यांना आदेश दिल्याप्रमाणे त्यांनी गस्तीदरम्यान संशयित इसम संशयित इसम सुनील मारुती धुमाळ यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून अ, आज रोजी तीन मोटरसायकल जप्त केल्या करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये दोन मिरज शहर पोलीस स्टेशनकडील दोन मोटर वाहन चोरीचे गुन्हे तसेच मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनकडील एक मोटर वाहन चोरीचा गुन्हा उघडकीस आलेला आहे. अटक करण्यात आलेला जो गुन्हेगार आहे तो रेकॉर्डवरील आहे. यापूर्वी त्याच्यावर घरफोडीसारखे गुन्हे दाखल आहेत. तसेच आत्ता तीन मोटरसायकली त्याच्याकडून जप्त कर करण्यात आलेल्या आहेत. तरी यापुढेही त्यांना अजून काही गुन्हे क- केलेले आहेत का याबाबत तपास सुरू आहे. पुढील तपास अ, हेड कॉन्स्टेबल सुहास वाघमारे हे करीत आहे.